हिवळणी पालमपट येथील 22 वर्षीय तरुणाने झाडाला लटकून केली आत्महत्या, हत्या केल्याची नातेवाईकांना संशय. काल दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी हिवळणी पालमपट आमदरीच्या धोकादायक वळणावर दुचाकीचा व चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला. या अपघातात एका 22 वर्षीय तरुणाचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला, तर दोन तरुण गंभीर जखमी झाले. ज्या ठिकाणी हा भयंकर अपघात घडला अशा हिवळणी पालमपट येथीलच एका 22 वर्षीय तरुणाने आपले शेतात झाडाला लटकून आत्महत्या केली असल्याची घटना उघडकीस आली आहे. परंतु विशेष बाब म्हणजे सदर घटना ही आत्महत्या नसून हत्या असल्याची नातेवाईकांमार्फत संशय व्यक्त केला जात आहे आणि त्या संदर्भात तक्रारही देण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. सविस्तर बातमी अशी की दिनांक 24 एप्रिल 2025 रोजीच्या रात्री 9 वाजताच्या सुमारास हिवळणी पालमपट, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथील गोपाल उर्फ शुभम संतोष चंद्रवंशी, वय 22 वर्ष, या तरुणाने त्याच्या शेतातील जांभुळणीच्या झाडाला भगव्या शेल्याच्या सहाय्याने गळफास घेतला असून मृतदेह लटकलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला असल्याचे उघड झाले. सर्वप्रथम सदर घटना ही गावचे पोलीस पाटील यांनी बघितली. त्यानंतर त्यांनी सदर घटनेची माहिती खंडाळा पोलीस स्टेशन येथील पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा केला व मृतदेहास रात्री 1 वाजताच्या सुमारास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी आणण्यात आले. सदर गळफास घेतल्याची घटना उघडकीस येताच गावात एकच खळबळ उडाली. सदर घटना प्राथमिकदृष्ट्या आत्महत्या केल्याचे पोलिसांमार्फत सांगण्यात आले, परंतु मृतक गोपाल उर्फ शुभम संतोष चंद्रवंशी याचे काही नातेवाईकांमार्फत सदर घटना ही हत्या असल्याचे बोलले जात आहे आणि त्याच संदर्भात खंडाळा पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यात येणार असल्याचीही प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेसंबंधी मर्ग दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. शेवटी तपासांती काय सत्य समोर येते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. घटनेचा प्राथमिक तपास खंडाळा पोलीस स्टेशनचे ASI Suresh Rathod यांनी केला असून घटनेचा उर्वरित तपास खंडाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार देविदास आत्माराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.